टर्की हा चौकीदाराप्रमाणे आपल्या घराच्या समोर काम करतो. कोणी आलं तर ओरडून सांगतो की बाहेरून कोणीतरी आलं आणि साप, विंचू हे सर्व मारून खाऊन टाकतो.
दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव गजानन सहदेव डाबेराव, मुक्काम खडका, तालुका जिल्हा अकोला.
दादा, आपल्याकडे जे पक्षी आहेत या पक्षाविषयी थोडी माहिती द्या.
हां हां, याच्यामध्ये सोनाली जातीचे पक्षी आहेत, कडकनाथ आहेत, गिनीफाऊल आहेत, टर्की आहेत, राजहंस बदक आहेत, आपले खाकी कंबल बदक आहेत, बटेर आहेत. असं सर्व प्रकारच्या जाती आमच्याकडे आहेत आणि ह्या अंडा उत्पादनासाठी चांगल्या आहेत आणि शेतकऱ्याला पूरक व्यवसायासाठी खूप फायदेशीर ठरणाऱ्या जाती आहेत. कावेरी जात जी आहे ही अंडे देण्यासाठी उपयोगी असते, वर्षभर अंडे देते आणि सोनाली मांसासाठी आणि अंड्यासाठी पण उपयोगी आहे. आणि टर्की हा चौकीदाराप्रमाणे आपल्या घराच्या समोर काम करतो. कोणी आलं तर ओरडून सांगतो की बाहेरून कोणीतरी आलं आणि साप, विंचू हे सर्व मारून खाऊन टाकतो.
हा
आणि बटेर हे सुद्धा शेतकऱ्याला व्यावसायिकदृष्ट्या चांगलं उत्पन्न देणारं आहे. 40 दिवसामध्ये बटेर पक्षी हा मोठा होतो आणि जवळपास 70-75 रुपयाला याची विक्री होते.
बटर पालनसाठी जागा कशी पाहिजे?
बटेर पालन तुम्ही छोट्याशा 10 बाय 10मध्ये सुद्धा करू शकता. असं बंधनकारक नाही बटेर साठी कोंबडी शेड बांधणं जरुरी आहे म्हणून. बटेर रूममध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, काही अडचण येत नाही.
याचे खाद्य कशा प्रकारे देता आपण? याच्या खाद्याचे नियोजन कसे करतात?
हां, याचं गोदरेज कंपनीचं खाद्य आम्ही देतो यांना आणि घरीसुद्धा बनवतो.
घरचं खाद्य आपण कुठलं देऊ शकतो बटरसाठी?
बटेरसाठी खाद्य बनवावं लागणार आपल्याला. मका, सोया आणि कॉन्सन्ट्रेट हे सर्व मिक्स करून तुम्हाला एकत्रित करून खाद्य बनवावं लागेल.
आपल्याकडे सध्या पक्षी विक्रीसाठी उपलब्ध आहेत का?
हो, सर्वच पक्षी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
साधारणतः आपल्याकडे जे पक्षी आहेत तर याच्यामध्ये हा जो टर्की सांगितला तुम्ही, तर ह्या टर्कीची मेल आणि फिमेल जोडी किती रुपयाला मिळेल?
हां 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 ते जवळपास त्याची किंमत 7,000 रुपये, कारण टर्की हा जवळपास 16 किलोचा आहे आणि त्याची मादी 10 किलोची आहे.
टर्कीचं जे उत्पादन आहे हे अंड्यासाठी केले जाते किंवा मांसासाठी केले जाते?
अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्ही पणसाठी चालतो.
त्यानंतर आता हा जो राजहंस पक्षी आहे आपल्याकडे, याच्या जोडीची किंमत काय?
याची 6,000 रुपये किंमत आहे.
6000 रुपये जोडी.
हा, नर मादी.
पुढे ते आहे.
त्यानंतर हा जो गिनी फाऊल आहे, गिनी फाऊल विषयी थोडी माहिती सांगा.
गिनी फाऊल हा बाहेर फिरणारा पक्षी आहे. गावरान पक्षासारखाच बाहेरचं अन्न खाऊन तो स्वतःचं पोट भरतो आणि घरासमोरच राहतो आणि खूप माणसाच्या जवळ राहणारा पक्षी आहे आणि अंडे खूप चांगल्या दर्जाचे अंडे उत्पादन आणि मांस दोन्हीसाठी चांगला पक्षी आहे तो शेतकऱ्याचा.
गिनी फाऊलची किंमत सांगू शकता?
गिनी फाऊलची किंमत 1000, 1200, 1500 असा पक्षी पाहून समजा लहान मोठा त्याची किंमत आहे.
याच्यामध्ये मेल फिमेल कसे ओळखले जातात? जवळपास सारखेच दिसतात गिनी फाऊल.
हां, नाही नाही, हा जो आहे ना हा मेल आहे हा, आणि हे फिमेल आहे. हा एक मेल आहे आणि हे फिमेल आहे. मेल तो पण मेल आहे, तिकडचा पण मेल आहे. ते एका साईडला गेले मेल आता 1, 2 आणि 3 हे फिमेल आहेत. ह्या
आपल्याला जर पक्षी आपल्याकडून घ्यायचे असेल तर कुठल्या कॉन्टॅक्टवरती?
माझा इथं दिलेला इन्क्युबेटरवर दिलेला नंबर आहे. आम्ही इन्क्युबेटर मशीनसुद्धा शेतकऱ्यांना पुरवतो आणि 9657145870 असा हा माझा मोबाईल नंबर आहे. कोणत्याही शेतकऱ्याने मला कॉन्टॅक्ट केला की मी त्यांना पक्षी पुरवतो, अंडेही पुरवतो आणि पिल्लंही पुरवतो.
परत एकदा आपलं नाव सांगा दादा
माझं नाव गजानन सहदेव डाबेराव.
आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9657145870.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.